नमस्कार, Archanahomecooksमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण Home Cooksमध्ये बनवतो आहे रक्षाबंधन स्पेशल खव्याचे गुलाबजामुन. तर मंडळी, गुलाबजामुन तर सगळ्यांनाच खायला आवडतात, पण बाहेर हलवाईच्या दुकानामध्ये एकदम रसरशीत आणि आतून जसे गुलाबजामुन असतात तसे आपल्याला मात्र खव्याचे गुलाबजामुन बनवता येत नाहीत. तर अगदी आपल्याला तसेच रसरशीत, आतून मऊसूत आणि रवा असणारे जर का गुलाबजामुन बनवायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये मी अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत की ज्यामुळे तुमचा गुलाबजामुन एकदम रसरशीत, आतपर्यंत मुरलेला, त्यासोबत तोंडात टाकताच विरघळणारा एकदम रवाळ असा गुलाबजामुन तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी इथे 0.75 कप खवा घेतलेला आहे. तर मंडळी, खवा घेत असताना अगदी तो फ्रेश असावा, त्याचसोबत तो एकदम दाणेदार आणि मऊसूत असला पाहिजे. कधी कधी खवा जर का भरपूर दिवसाचा असेल तर एकदम तो कडक होतो, त्यासोबत आपण जेव्हा असं मळतो तर भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटतं आणि एकदम तो लूज होऊन जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता, साधारण मी 3 ते 4 मिनिट झालेले आहेत खवा मी इथे मळते आणि एकदम दाबून दाबून खवा मळते, तरी सुद्धा एकदम मऊसूत आणि घट्ट असा खवा आहे.
सुरुवातीचे
5 मिनिट मी छान खवा मळून घेतलेला आहे. आता यामध्ये बाइंडिंगसाठी आपण मैद्याचं पीठ घालणार आहे. तर सुरुवातीला मी 0.75 कप एवढा खवा घेतला होता, तर त्यासाठी आपण फक्त 2 चमचा मैदा वापरणार आहे. तर मैदा वापरत असताना सुद्धा एकाच वेळेला सगळा मैदा वापरायचा नाही, अगदी थोडं थोडं करून वापरायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, खव्याच्या क्वालिटीवरती ठरतं की आपल्याला किती मैदा लागणार आहे, कधी कधी कमी सुद्धा मैदा लागू शकतो. तर मी सुरुवातीचा 1 चमचा मी मैदा वापरलेला आहे आणि हा मैदा पूर्णपणे खव्यामध्ये एकजीव करायचा आहे आणि गरज भासली तरच यामध्ये दुसरा मैदा वापरायचा आहे. बरेच जण खव्याचे गुलाबजामुन करत असताना सोडा वगैरे वापरतात, पण जर का आपण असं दाबून दाबून खवा जर का व्यवस्थित मळून घेतला आणि मैदा किंवा गव्हाच्या पिठाचं प्रमाण जर का कमीच ठेवलं तर आपल्याला सोडा वापरण्याची गरज भासणार नाही. आता इथे थोडासा खवा लूज होता, तर जो उरलेला मैदा होता तो पण मी यामध्ये मिक्स केलेला आहे आणि व्यवस्थित मळून घेते आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खवा आहे तो घट्ट होत चाललेला आहे आणि अगदी भाकरीचं पीठ कसं आपण मळतो त्याचप्रमाणे याला घट्टपणा आलेला आहे. अजून मी याला 2 मिनिट छान असं तळ हाताने मऊ करून घेणार आहे. 2-3 मिनिट छान असं दाबून मळल्यानंतर इथे एकदम मऊसूत असा खव्याचा गोळा तयार झालेला आहे.
यावरती घट्ट असं झाकण ठेवून आपण 10 मिनिटांसाठी बाजूला करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण याचे गोळे तयार करणार आहोत. तर तोपर्यंत आपण इथे गुलाबजामुनसाठी जो पाक तयार करायचा आहे तो करून घेऊया. तर इथे एका भांड्यामध्ये जेवढा आपण खवा घेतला होता त्याच प्रमाणामध्ये आपण साखर घेतलेली आहे. तर पाऊण वाटी आपण खवा घेतला होता तर पाऊण वाटी इथे साखर घेतलेली आहे. तुम्हाला त्या साखरेचा पाक कसा लागतो, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये लागतो किंवा थोडासा कमी असेल तरी चालेल, असं जर का असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी असं करू शकता. पण हे जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे, अगदी जास्त पण पाक होत नाही आणि कमी पण होत नाही. साखर घेतल्यानंतर पाण्याचं प्रमाण ही साखर बुडेल एवढं ठेवायचं आहे आणि यानंतर पाक आपण तयार करायला गॅसवरती ठेवायचा आहे. तर सुरुवातीला हाय फ्लेमवरती आपण साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. साखर वितळल्यानंतर मीडियम गॅसवरती साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये आपल्याला जसा पाक हवा आहे तसा तयार होतो. तर इथे गुलाबजामुन करत असताना आपल्याला फक्त त्याची कन्सिस्टन्सी तेलासारखी चिकट आली की पाक तयार झालेला आहे असं समजायचं आहे. आपल्याला एक तरी दोन तरी पाक तयार करायचा नाही.
आणि यानंतर गॅस फ्लेम हा बंद करायचा आहे.
आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे सुंठ वेलची पावडर टाकू शकतो. सुंठ वेलची पावडर वापरल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि पाक मंद थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे आपण गुलाबजामुन छान वळून तळून घ्यायचे आहेत. तर इथे सुरुवातीला आपण 10 मिनिट व्यवस्थित मळून खवा ठेवला होता, तो एकदम मऊसूद झालेला आहे. तर त्याचा अशा प्रकारे आपण गोळी तयार करून घ्यायची आहे आणि आपण याचे छोटे छोटे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहे. गुलाबजामुन अगदी एकसारखे वळता यावे त्यासाठी मी सुरुवातीला अशा प्रकारे खवा वळून घेते. असे एकसारखं वळून झाल्यानंतर याचे एकसारखे गोळे यावेत यासाठी मी कायम या प्रकारे गोळे तयार करत असते. ते म्हणजे बोटाचा पहिला पेर धरून आपण असा चिमटीने असे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, आपले एकसारखे गुलाबजामुन तयार होतात. तर असंच मी सगळे गोळे तयार करून घेते आणि यानंतर एक छोटा छोटा गोळा हातावर घेऊन असा आपण छान मळून घ्यायचा आहे आणि एकसारखा गोल करून घ्यायचा आहे. बऱ्याचदा याचे जे गोळे करत असताना मध्ये मध्ये अशा चिरा गेलेल्या असतात तरी सुद्धा आपण ते तळायला तसेच वापरतो. तर तसं न करता एकदम प्लेन असा गोल कुठेही तडा न गेलेला आपल्याला गोळा तयार करायचा आहे आणि मगच तळून घ्यायचा आहे. जर का अशा प्रकारे आपण गोळा तयार केला नाही तर तो तळताना सुद्धा फुटतो, त्याचसोबत पाकात टाकल्यानंतर सुद्धा तो पूर्णपणे पसरून जातो. तर असा तडा न जाणारा आपण प्रत्येक गोळा तयार करायचा आहे. जर का पीठ थोडंसं कठीण असेल तर हातावरती चांगलं रगडून मळायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता ते तळून घेते. गुलाबजामुन तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि खव्याचे गुलाबजामुन तळण्यासाठी तेल मीडियम गरम असायला हवं. म्हणजे कधी कधी काय होतं, एकदम कडकडीत गरम असतं तर तसं सुद्धा नको आणि कधी कधी एकदम मंद गरम असतं तर तसं पण नाही, मीडियम ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं की हळूहळू गुलाबजामुन छान फुलतात आणि वरती येतात. जर का जास्त गरम असेल तर खवा मऊसूत आणि हलका असतो, त्याच्यामुळे गुलाबजामुन पटकन वरती येतो आणि करपून जातो. आणि जर का मंद गरम असेल तर आतमध्ये तेल पीत राहतं आणि एकदम तेलकट तयार होतो. तर एकदम मीडियमच आपण असं तेल ठेवायचं आहे की ज्यामुळे गुलाबजामुन छान फुलेल. गुलाबजाम तेलात सोडल्यानंतर पटकन हलवायला जायचं नाही. 30 सेकंद झाल्यानंतर त्याला एका चमच्याने फक्त बाजूने असं हलवायचं आहे. गुलाबजामुन आपोआप उलटे पालटे होतात. प्रत्येक गुलाबजामुन हलवायला जायचा नाही, नाहीतर तो फाटला जातो. कारण खव्याचे गुलाबजामुन जेव्हा तेलात असतात तर अगदी मऊसूत असतात. त्याला चमच्याचा थोडा जरी धक्का लागला तरी तो लगेच फुटतो. त्यामुळे अगदी अलगद हाताने असं आपण तेल हलवायचं आहे आणि अशाच प्रकारे हलवत हलवत आपण 2-3 मिनिटांमध्ये छान असं फुलवून घ्यायचे आहेत आणि छान ब्राऊन रंगावरती आपण गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आता हे सगळं करत असताना गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे, हाय किंवा लो ठेवायचा नाही. आता या ठिकाणी छान असे ब्राऊन रंगावरती गुलाबजामुन तळून तयार झालेले आहेत. आपण एका जाळीवरती काढून घ्यायचे आहेत आणि सुरुवातीला हे गुलाबजामुन तेलातून बाहेर काढल्यावरती मऊ असतात, ते थोडे थंड झाले की ते कडक होतात. त्यामुळे त्याला लगेच पाकात टाकायचं नाही. मंद थंड झाले की मग आपण यांना पाकात सोडायचं आहे. जर का लगेच तेलातून काढलेले गुलाबजामुन तुम्ही जर का पाकामध्ये सोडले तर त्याच्या वरची स्किन असते ती निघून जाते, म्हणजे जो छान ब्राऊन रंग आलेला आहे तो निघून जातो. तर अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिला घाणा काढल्यानंतर जेव्हा आपण दुसरा घाणा टाकायला जातो तेव्हा पुन्हा 1 मिनिट तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतरच उरलेले गुलाबजामुन यामध्ये सोडायचे आहेत. आणि सेम प्रोसेसने असे हलवत हलवत आपण ब्राऊन रंगावरती गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन तळेपर्यंत पाक आपल्याला जसा थंड हवा आहे तसा मंद थंड झालेला आहे. यानंतर तळलेले गुलाबजामुन आहेत हे सुद्धा थोडे थंड झाले की मगच आपण या पाकामध्ये घालायचे आहेत. तर मंडळी इथे पाकामध्ये सगळे गुलाबजामुन मिक्स करून झालेले आहेत आणि यानंतर पुढचे 2 ते 3 तास छान असे गुलाबजामुन मुरत ठेवायचे आहेत. आता यामध्ये थोडे काही काळे दिसत आहेत, ते मी मुद्दामच तेवढा ब्राऊन रंगावरती तळून घेतलेले आहेत, कारण अशा प्रकारच्या गुलाबजामुनला काळा गुलाबजामुन असं म्हणलं जातं. तर आपल्या आवडीवरती आहे की आपण गुलाबजामुन कसे तळायचे आहेत. तर मंडळी इथे 2-3 तासानंतर गुलाबजामुन आपले छान मुरलेले आहेत.
तर आपण नक्की खायला घेऊ शकतो. तर मंडळी, यानंतर आपली रेसिपी छान तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.